घे ती. हे सगळ्या विटा एक सारख्या लावून ठेव.
थकलोय थकलोय ना.
हा थकला
माऊलीचे पप्पा अहो, काय बेटा रचित बसली.
काय ग?
गावात जायचंय, चालेल ना भाजीपाला आला, आमचं आवरलं.
आवरलं?
हा.
चल मग याला कपडे बदलायचे,
बरे कपडे चौपलीवर तर जायचे.
दुसरे कपडे घाल त्याला.
बरं चा.
मोनी कुठे गेली?
मोनीवरती गेली लॉक करायला.
बर उघड. चला हातपाय धुवून घ्या आधी, कपडे बदल.
चला आत पाय.
काय ग?
अहो तिथं गाडीवर एक येडी बाई बसली माहितीये का?
कुठं?
वरती तिथं.
चला बरं. हो दरवाजा लावून ये पटकन.
हळू हळू जिन्यावरून हळूवर का पडशाल नाही तर.
हळू हळू हळू. हा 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 हळूहळू पडशील माऊली.
येडी बाई कस काय वर घुसले असल वा?
हा ना बाई, कश काय गेली काय माहिती वरती.
हे बघा, दार सुद्धा लावून घेतलं तिने.
दार लावलं
ऐ उघड बाई, उघड उघड उघड.
हा.
हे का लोटेले लोटेल होतं
ए बाई,
ही बाई ग,
कुठे मला पाहू दे.
माऊलीची बुलेटवर बसली ती.
ते बघ कशी खेळायले ही बाई ग.
थांब, फॅनही चालू करून दिलाय तिनं तर.
हा ना बाई, फॅन बंद करा, बिल आपल्याला भरावं लागतं.
तुम्ही इथंच थांबा बरं का दोन मिनिटं. अय उतर, अय उतर, अय उतर. ए बाबू ते झाडू घेतला. ए बाबू होय. झाडू फेकी काय शंभर रुपयाचा झाड येडी.
अरे तिच्याकडे मागं लागा, ती येडी आहे ती.
ए आपण तिला बाहेर काढावं तर लागेल ना.
काढू तिला बाहेर, ती धावली मग.
अय अय निघ, अय अय ये ये.
ए बाहेर नी.
जास्त पुढे नका जाऊ, येडे लोक सुद्धा चावता माहितीये का?
हा का?
धावल पिसाळली ती. अरे अहो जास्त पुढे नका जाऊ ना.
तिला बाहेर कस काय काढायचं? गावात जायचं ना. ए, इकडं आली. चल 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 चल.
इथून ना काय माझं घर आहे.
हो
हे बाई गो, हिची काय फुकटच्या फुकटी झाली.
ही बाई.
चल बाई.
हे आमचं घर आहे, तू निघ इथून. ह
ही बाई काठी तिच्याकडं.
ते
हिला हुसका नाव कसं तरी करून.
ती बघ कसे वाजू राहिले ते पाईप.
ती कशी काय वरती गेली इतक्याच्या इतक्यात?
काय माहिती. त्याच्यामुळे तुला किती वेळा सांगितलंय वरचा दरवाजा उघडा ठेवू नको.
अहो मी फरची पुसली, उघडा राहिला माहिती का? आता काय करायचं?
तर मलाच समजा ना आता काय करावं. त्या बाई दारही घेतलं लावून तिनं. आता कस काय जायचं गावामध्ये भाजीपाला आणायला?
ते बाई
हे बाय खिडकीतून पाहती. हे बाय वाकल्या दाखवती पाय कशा. हे बाय
बाई आता हो. ए बाई बाहेर ये नाही गडी. हिने काय आपला पिछा धरलाय चार पाच दिवसापासून.
दा हे बाय आली, खाली आली. पळ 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 पळ.